शरद पवारांच्या भेटीसाठी मंत्री chhagan bhujbal सिल्वर ओकवर गेले, त्यामुळे महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार असल्याच्या बातम्या मराठी माध्यमांनी दिल्या. पण प्रत्यक्षात महाराष्ट्रातल्या आरक्षण या विषयावरच्या चर्चेची सगळीच सूत्र पवारांच्या हातात द्यायला भुजबळ सिल्वर ओकवर गेले होते. ते शरद पवारांशी तपशीलवार बोलले, पण आरक्षणाच्या बैठकीला दांडी मारणाऱ्या पवारांनी शिंदे फडणवीस सरकारवरच आपल्या दांडी मारण्याचं खापर फोडलं असं बोललं गेलं. दरम्यान माध्यमांना सुमारे चार तास या विषयावर वावड्या उठवून दिल्यानंतर chhagan bhujbal माध्यमांशी शरद पवारांच्या भेटीबद्दल अखेर बोलले. काय आहे एकूणच हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. ओबीसी आणि मराठा आरक्षण प्रश्नी बोलवण्यात आलेल्या बैठकीला विरोधी पक्षाचे आमदार उपस्थित नव्हते. याच मुद्द्यावर रविवारी बारामतीत बोलताना chhagan bhujbal यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली होती. सर्वपक्षीय बैठकीला न जाण्याचा आदेश बारामतीतूनच आला होता असं chhagan bhujbal म्हणाले होते. मात्र सोमवारी छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली आणि माध्यमात बातम्या सुरू झाल्या. भेटीनंतर chhagan bhujbal काय म्हणाले तर पवार साहेबांकडे सकाळीच गेलो होतो. अर्थात त्यांची काही अपॉइंटमेंट वगैरे घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत का एवढंच मला कळलं होतं. ते घरी झोपले होते, त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी थोडं थांबलो. ते उठल्यानंतर त्यांनी मला बोलावलं, ते बिछाण्यावरच होते. साधारण आम्ही दीड तास विविध विषयांवर चर्चा केली. मी त्यांना सांगितलं की मी काही राजकारण घेऊन आलेलो नाही, मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून आलेलो नाही, कुठलीही पक्षीय भूमिका माझी नाहीये. महाराष्ट्रात ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही केलं आणि आता राज्यात जे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे, काही लोक जे आहेत मराठा समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाही, तर काही लोक ओबीसी धनगर किंवा कोणत्याही समाजाच्या दुकानात जात नाही, अशी परिस्थिती राज्यात निर्माण झाली आहे. राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे की ते सर्व शांततेत झालं पाहिजे. त्यांना एक आठवण करून दिली. बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना मराठवाडा पेटला होता, त्यावेळी शांत करून तुम्ही निर्णय घेतला आणि सरकारचं जे काय होईल ते होईल याचा विचार न करत बाबासाहेबांचं नाव दिलं. पवारांचं म्हणणं असं होतं, आजची परिस्थिती काहीशी तशीच आहे. तुम्ही सरकारनं बोलवलेल्या बैठकीला आले नाहीत, तर त्याचं म्हणणं होतं की आम्हाला माहिती नाही जरांगेंना मंत्री आणि मुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय चर्चा केली, काय आश्वासनं दिली माहिती नाहीयेत. तुम्ही अखेर ओबीसी नेत्यांची उपोषणं सोडायला गेलात, त्यांना काय सांगितलं ते सुद्धा मला माहिती नाहीये, असं शरद पवारांनी सांगितलं.
त्यावर मी त्यांना सांगितलं की हाके आणि उपोषण करणाऱ्यांना सांगितलं की उपोषण सोडा आणि चर्चा करू, त्यावर मार्ग काढू. जरांगेंना सरकारनं काय सांगितलं हे मला माहिती नाही, ते तुम्ही शरद पवारांनी विचारायला हवं, मुख्यमंत्र्यांना विचारायला हवं. तुम्ही आज राज्याचे ज्येष्ठ नेते आहात आणि सर्व समाज घटकांची गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे याचा अभ्यास तुम्हाला जास्त आहे. आम्ही मंत्री झालो किंवा मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळाच अभ्यास आहे असं समजण्याचं कारण नाही. त्यामुळे तुम्ही यामध्ये पुढाकार घ्यायला हवा असं मी म्हणालो, असं chhagan bhujbal म्हणाले. त्यावर पवार साहेब म्हणाले की आम्ही आलो नाही कारण आम्हाला तुम्ही काय चर्चा केली हे माहितीच नाही. शिवाय पन्नास लोकांमध्ये कशी काय चर्चा होऊ शकते? यावर chhagan bhujbal म्हणाले की तुम्ही सांगा, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही यायला तयार आहोत. यावर त्यांनी विचारलं कुणाची काय काय मतं आहेत ते सांगा. मग पवार साहेब म्हणाले मी एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलतो, आम्ही काही लोक एकत्र बसतो, काम करायला पाहिजे, कसा प्रश्न सोडवता येईल यावर चर्चा करायला मी तयार आहे असं पवार साहेब म्हणाले. त्यानंतर chhagan bhujbal काय म्हणाले ते ऐकू. तुम्ही सांगितलं, तुम्ही बोलावलं तर सगळे मंत्री येतील, मुख्यमंत्रीही येतील असं chhagan bhujbal पवार साहेबांना म्हणाले. हा प्रश्न सोडवावा, ओबीसी मराठा समाजाचा प्रश्न सुटावा, ते तंग वातावरण शांत व्हावं हा माझा हेतू आहे. यासाठी मी कुणालाही भेटेल, राहुल गांधी असो की पंतप्रधान, सर्वांना भेटायला मी तयार आहे, परंतु राज्यातील वातावरण शांत असायला हवं. गोरगरिबांची घरं पेटता कामा नये, एकमेकांच्या जीवावर उठता कामा नये, यामध्ये कोणतंही राजकारण नाही. त्यावर पवार म्हणाले तुम्ही मीडियाला सांगा आम्ही यामध्ये राजकारण आणणार नाही, सामाजिक प्रश्न म्हणून याकडे बघू, काही लोकांशी चर्चा देखील करू. chhagan bhujbal मीडियाशी बोलताना सांगतात, आमची दीड तास चर्चा झाली, धनगर आरक्षणावरही चर्चा झाली, सर्व समाजाच्या आरक्षण प्रश्नावर चर्चा झाली, सर्व प्रश्नावर साधक बाधक चर्चा झाली. ते तयार झालेत, दोन चार लोकांना ते बोलवतील किंवा मी येतो असं ते म्हणालेत. ओपन मध्ये चर्चा होणं कठीण दिसतं, त्यांना राजकारणाचा वास लागतो आणि प्रश्न सुटण्याऐवजी वाढत जातो. त्यामुळे याबाबत काय करता येईल, काय पावलं उचलायला हवीत हे कळून येईल. राजकारणाचा विषय नाही, जे सभागृहात झालं ते सांगितलं. मला ना राजकारणाची पर्वा आहे ना आमदारकीची ना मंत्रिपदाची. राज्य शांत व्हायला हवं. मी कुणालाही भेटण्यास, कुणाच्याही घरी जायला, कुणालाही विनंती करायला मला कमीपणा वाटणार नाही असं भुजबळ म्हणाले. शरद पवारांच्या भेटीला जाताना मी प्रफुल्ल पटेल यांना बोललो, कोणत्या विषयावर बोलणार आहे ते सांगितलं, त्यावर ते जा म्हणालेत असं भुजबळांनी स्पष्टीकरण दिलं. दरम्यान आरक्षणाच्या बैठकीला दांडी मारणाऱ्या पवारांनी शिंदे फडणवीस सरकारवरच आपल्या दांडी मारण्याचं अखेर खापर फोडलं हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.